कधी यायला सांगावंच लागेल बरं. मी तरी अशी बसव.
अरे सिमेंटची झाकणं बसवायची, ती ही झाकणं बसवली आहे. एक झाकण नीट नाही ना,
आवाज
जय महाराष्ट्र.
केवढा आवाज
मी पत्रकार सचिन सुभाष Rane, जूचंद्र. आज आपण आलो जूचंद्र येथे. जूचंद्र छत्रपती शिवाजी महाराज चौक इथे जुचंद्रमध्ये आपण आलो आहे. ही झाकणं बघा, खाड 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 वाजतात, तर नागरिकांना झोपेचा प्रॉब्लेम होतो, कारण इथून जी रहदारी होते रात्रीच्या वेळी ती खाडखाड खाडखाड आवाजानेच होते.
त्रास केवढा होतो झाकणांचा.
पाहू शकता.
गाडी नाही.
तर आता नागरिकांनी बघा इथे गोंडपाट टाकून ठेवलेलं आहे, पाहू शकता. आणि त्यावर हे झाकण, हे झाकण त्यांनी काढलं आहे, बाजूला केलं, कारण या झाकणाचा खडखड आवाज येतो आणि नाग नागरिकांना त्रास होतो. आणि त्याचप्रमाणे ही गटारसुद्धा साफसफाई झाली पाहिजे, पाहू शकता. गटाराची सुद्धा साफसफाई झाली पाहिजे. मी तुम्हाला दाखवतो बरोबर.
हं, बघा केवढी घाण आहे आतमध्ये.
बघा, ही गटाराची साफसफाई झाली पाहिजे.
हे बघा केवढी घाण आहे.
काका जरा बोला चॅनल आपले.
हा, बोल बोलू मी ते
बरं आई, तुम्ही पण बोला. हां, करा करा.
सुरुवात करूया. हा, या झाकणापासून आम्हाला भरपूर त्रास होतो. दुपारी झोप नाही लागत आणि गा टू व्हीलरवाले त्याच्यावरूनच गाड्या घेऊन जातात.
मग काय, अख्खा दिवस वाजते वाजत.
तर याच्यावर काहीतरी बंदोबस्त करा तुम्ही, नाही सिमेंटची झाकणं बसवा.
तर नागरिकांचं असं म्हणणं आहे की ते सिमेंटची झाकणं बसवण्यात यावी,
म्हणशी चल त्याला डाकणी.
पाहू शकता. आणि मी म्हणतो पत्र्याची झाकणं लाव- करू नका, सिमेंटची झाकणं लावा, नागरिकांचं असं म्हणणं आहे.
सिमेंटची झाकणं लावा ना तुम्ही.
पाहू शकता इथे वस्ती आहे, पाहू शकता.
बशा किती जातात बघता ना
मग
मग सकाळी उत्साह सात वाजता,
तुम्ही आता. सहा
पाहू शकता वस्ती आहे इथे.
सकाळी सात वाजले का त्या
मग
मग
बसची सुरुवात.
सहा बशी जातात.
आणि बस, बसचा आवाज.
मग बसचा आवाज.
आणि पहिली गोष्ट म्हणजे कुत्रे जरा उचला इथून.
हा, नाही तर काय ह्यांना
हा कुत्रे एवढे झाले ना या भागामध्ये, जूचंद्र भागामध्ये, मार्केटच्या इथे वगैरे, ते अतिशय एवढं ओरडत असतात की खूपच त्रास होतो नागरिकांना. आणि झाकणं जरी बसवा, एक विनंती करतो. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष Rane, जूचंद्र. आणि सिमेंटची झाकणं बसवण्यात यावी, मी महानगरपालिका जुचंद्रांना विनंती करतो. आणि तुमच्याकडे लास्ट टाइम मला मी आलो होतो, तुमच्याकडे अवेलेबल नव्हती झाकणं, पण आता झाकणं अवेलेबल असेल तर लावून टाका सगळीकडे. जय महाराष्ट्र, धन्यवाद.
चला, ओके, thank you.
okay का, धन्यवाद. जय महाराष्ट्र.